नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मैत्रिणीसोबत हॉटेलात गेलेल्या तरुणाने रूममध्ये गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील नगरधन येथे ही घटना घडली आहे. मुकेश भोंडेकर, वय वर्ष बावीस असं मृत तरुणाचं नाव. तो मनसर येथे वास्तव्यास होता. मुकेश हा मैत्रिणीसोबत नरधन येथील एका हॉटेलमध्ये गेला होता. दोघेजण हॉटेलमध्ये गेल्यानंतर सोबत असलेली तरुणी ही बाथरूममध्ये गेली होती. यानंतर रूममध्ये एकटाच असल्याने मुकेशने ओढणीने गळफास लावत आत्महत्या केली. तरुणी बाथरूममधून बाहेर आल्यानंतर मुकेशने गळफास घेतल्याचे तिला दिसले. हे दृश्य पाहून घाबरलेली तरुणी रूममधून धावत बाहेर आली व घटनेबाबत हॉटेल मॅनेजरला सांगितलं. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस आल्यावर मुकेशला खाली उतरवलं. तात्काळ खासगी रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस सगळ्या प्रकरणांमध्ये मुलीकडून घटनाक्रम जाणून घेतला. दरम्यान आत्महत्येचे कारण स्पष्ट झालं नसून नेमकं काय घडलं याचा खुलासा शवविच्छेदन अहवालानंतर होईल. त्याशिवाय पोलीस या सगळ्या प्रकरणात आत्महत्येच्या कारणाचा शोध घेत आहेत.